बघा, एका नावेला नदीच्या प्रवाहाच्या दिशेने ए ठिकाणाहून बी ठिकाणी पोहोचण्यास चार तास लागतात, तर बी ठिकाणाहून ए ठिकाणी प्रवाहाच्या विरुद्ध जाण्यास त्याच होडीला सहा तास लागतात. तर ए ठिकाणी नदीच्या प्रवाहात सोडलेल्या एका लाकडी ओंडक्याला बी ठिकाणी पोहोचण्यास किती वेळ लागेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, ठिकाण ए आणि बी, या ए पासून बी पर्यंत जाणे म्हणजे प्रवाहाच्या दिशेने प्रवास. कसा प्रवास? प्रवाहाच्या दिशेने प्रवास. ए ठिकाणाहून बी ठिकाणी पोहोचण्यास नावेला चार तास एवढा अवधी लागतो. आता पुढं गणित म्हणते बी ठिकाणाहून ए ठिकाणी अर्थात प्रवाहाच्या विरुद्ध जाण्यास त्याच होडीला म्हणजे नावेला सहा तास लागतात. बी ठिकाणाहून या ए ठिकाणी अर्थात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बर का जाण्यासाठी लागणारा अवधी सहा तास. लक्ष द्या, इथं चार आणि हे सहा. माय बापांनो, हा गुणाकार करा, सहा चूक चोवीस. हा जो गुणाकार प्राप्त होतो हा गुणाकार नसून हे एकूण अंतर होय, एकूण अंतर होय. मिळालेल्या अंतरावरून आपण नावेचा प्रवाहाच्या दिशेने नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग, लक्ष द्या, काढू शकतो. अंतर चोवीस भागीला प्रवाहाच्या दिशेने लागणारा वेळ चार भागीला चार करा. का करायचं भागीला चार? अंतर भागीला वेळ बराबर वेग हे एक सूत्र आहे. हा भाग गेला सर सहा न, म्हणजे सहा किलोमीटर प्रति तास नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा वेग काय सर? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा वेग कसा काढायचा? अंतर भागीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, तेच अंतर कापण्यासाठी नावेला सहा तास लागत आहेत. भाग चार न जातो सर, म्हणजे चार किलोमीटर प्रति तास नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग. लक्ष द्या, प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्याचं एक समीकरण आहे एक्स अधिक वाय आणि प्रवाहाच्या दिशेने वेग आहे सहा किलोमीटर प्रति तास. हे समीकरण एक लेकरांनो. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीचं समीकरण यक्स वजा वाय आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा वेग आहे चार किलोमीटर प्रति तास. इथं चार मांडा, समीकरण दोन तयार होते. करायची काय फक्त बेरीज, एक्स आणि एक्स दोन एक्स अधिक वाय वजा वाय खलास. एक संख्या अधिक एक संख्या वजा, जेव्हा संख्या समान तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप होत असतो. इथं सहा चार ही बेरीज दहा, एक्सला एकटं करा, दहाकडे जाताना दोन भाग भागीला यक्स बराबर हा पाच न केलेला भाग, यक्सचा व्हॅल्यू पाच किलोमीटर प्रति तास. यक्स म्हणजे काय सर या समीकरणातलं? यक्स म्हणजे नावेचा वेग, नाव, होडी, जहाज असे बोट, आगबोट असे वेगवेगळे शब्द वापरले जातात. यक्स म्हणजे नावेचा वेग आणि तो वेग आहे पाच किलोमीटर प्रति तास. या समीकरणातील वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. लेकरांनो, प्रवाहाचा वेग किती याचा शोध लागल्याशिवाय या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाता येत नाही. म्हणून समीकरण एक इथं मांडा, एक्स अधिक वाय बराबर सहा. मिळाल्या एक्स ची किंमत समीकरणात पाच अधिक वाय बराबर सहा, वायला एकटं करा, सहाकडे जाताना पाच वजा स्वरूपात वाय बराबर एक किलोमीटर प्रति तास. या वाय ची किंमत मिळाली वाय बराबर एक किलोमीटर प्रति तास. हे वाय काय आहे तर वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. प्रवाहाचा वेग प्राप्त झाला किती हो? एक किलोमीटर प्रति तास. आता उत्तराकडे. ए ठिकाणी नदीच्या प्रवाहात सोडलेल्या एका लाकडी ओंडक्याला बी ठिकाणी पोहोचण्यास किती वेळ लागेल? आता हा लाकडी ओंडका आहे, हा ए ठिकाणापासून बी ठिकाणापर्यंत जाणार कसा? हा प्रश्न, कसा जाणार? तर प्रवाहाच्या वेगानुसार. प्रवाहाचा वेग एक किलोमीटर प्रति तास सर. हे ए ठिकाणापासून बी ठिकाणापर्यंतचं अंतर किती? चोवीस. मग त्याचा जर वेग लेकरांनो, त्याचा वेग आहे एक किलोमीटर. लक्ष द्या, अर्थात तो एका तासाला एका तासाला तो एक किलोमीटर हा प्रवाहाचा वेग आहे. हा लाकडी ओंडका प्रवाहाच्या वेगाची मदत घेऊन ए पासून बी ठिकाण गाठणार आहे. मग हा ओंडका अर्थात एका तासात एक किलोमीटर एवढा अंतर कापणार, तर चोवीस किलोमीटर अंतर कापण्यासाठी लागणारा अवधी किती असा? प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार चोवीसचा एक सोबत छेदस्थानी एक, म्हणजे अंशातील गुणाकार चोवीस एक चोवीस आणि हा छेदस्थानी एक म्हणजे या एका ओंडक्याला ए पासून बी ठिकाणी जाण्यासाठी लागणारा अवधी चोवीस तास. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. बोट प्रवाह आणि प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.